भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक नमस्कार। परमपूज्य Parmatmaek सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज हळदगाव या गावी कोजागिरी निमित्त एक चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची आई लाडकी आई वाराणसी आई उपस्थित, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री छोटे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच हळद पाचगाव परिसरातील मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच खापरी परिसरातील भट साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच चांपा परिसरातील आंबाडरेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच मंचावर बसलेले सर्व आदरणीय सेवक मंडळ सर्वांना माझा नमस्कार. तसेच बाहेर बसलेले सर्व सेवक सेविका बाळगोपाळ सर्वांना सुद्धा माझा नमस्कार. बघा, संचालक साहेबांनी मला अनुभवातून मार्गदर्शन करण्यासाठी सांगितले. मी मार्गदर्शन करू शकत नाही, पण माझ्या परिवारावर आणि माझ्यावर आलेले जे बाबांनी मला अनुभव दिले आहेत त्या अनुभवातून मी या आपल्या सर्वांना माझे अनुभव सांगतो. या मार्गामध्ये येण्या अगोदर आमच्या परिवारावर माझ्यावर खूप दुःख होते आणि दुःखासाठी मी या मार्गाशी जुळलो आणि मार्गाशी जुळल्यानंतर परमेश्वरांनी मला या मार्गात आल्यानंतर मी जेव्हा खूप दुःखी होतो, मला कोणी सहारा देत नव्हते, परिवारही जवळ येत नव्हता, परंतु या परमेश्वराची एक आम्ही धावा केली आणि सेवा करायला सुरुवात केली आणि त्या सेवेमध्ये परमेश्वराने आम्हाला योग दिला. माझ्या हाताला फोडे यायचे, पायाला फोडे यायचे आणि त्या फोड्यामुळे मी खूप त्रासलो होतो. माझा परिवारसुद्धा खूप दुःखी होता माझ्यामुळे आणि त्या दुःखामुळे आम्ही खूप सगळा परिवार त्रासलेलो होतो. परंतु ह्या परमेश्वराच्या कृपेने माझ्या हाता पायाला जे फोडे यायचे ते 11 दिवसाच्या कार्यामध्ये माझे फोडे बंद झाले आणि तेव्हापासून आम्ही या मार्गात आलो. आज जवळपास मी 2007मध्ये मार्गात जुळलो आणि मार्गात जुळल्यानंतर परमेश्वराच्या कृपेने मी खूप मोठ्या मोठ्या बिमाऱ्या पाहिल्या. या मार्गात मला फोडे आल्यानंतर माझ्या साळ्याला ब्लड कॅन्सर झाला होता, माझ्या साळबाला HIV झाला होता आणि खूप सारे मोठे मोठे दुःख मी या मार्गात आल्यावर दुरुस्त झालेले पाहिले. बघा, ह्या परमेश्वराची खूप महान कृपा आहे आणि या कृपेला टिकवून ठेवण्यासाठी बाबांनी आपल्याला 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम दिलेले आहेत आणि त्या नियमाच्या 5 नियमाच्या चाकुरीतून चालण्यासाठी बाबांनी आपल्याला खूप मोठे परिश्रम करावे लागते. जर आपण या मार्गात असताना कोणत्याही वाईट व्यसनाकडे किंवा कोणत्याही वाईट गोष्टीकडे वळत असताना परमेश्वर आपल्याला एक योग देत असतो किंवा आपल्याला एक सिग्नल देत असतो. जर आपल्या मनात जर कोणती वाईट विचार आले किंवा आपण कोणत्याही वाईट व्यसनानं, आज सेवक दारू पितात, परंतु दारू पित असताना बाबा आपल्याला सांगते की बाबा, तू मार्गात आहे, तू असं व्यसन करू नको. काही मार्गदर्शकाकडे दारू पिल्यावर सेवक जातात आणि सेवक सांगतात, मला आठवलं नाही किंवा माझ्या हाताने चूक झाली. बघा, चूक होत नाही, परंतु सेवक स्वतःहून चूक करून घेतो, दारू पितो आणि मार्गदर्शकाकडे जातो की माझ्या हाताने चूक झाली, मला समजलं नाही. परंतु आपण खरंच या मार्गाच्या तत्वशब्द नियमाचं पालन करत असलो आणि या मार्गात आपण मरण्यास तयार किंवा मेलो तर परमेश्वर आपल्याला नक्की सिग्नल देते की बा, तू असं करू नको. परंतु आपण मोहमाया अहंकारात फसलेलो असतो आणि त्यामुळे आपल्या हाताने चूक घडत असते. म्हणून आपण मार्गात आल्यानंतर अशा प्रकारचे कोणतेही वाईट व्यसन किंवा कोणतीही चूक करू नका आणि चूक केल्यानंतर बाबा आपल्याला त्या चुकीची शिक्षा देतो आणि आपण त्या शिक्षेत पात्र होतो. बघा, एक साधं उदाहरण, मी आता ह्या ग्रामपंचायतच्या इलेक्शन झालं, मला काही त्या इलेक्शनशी लेणं देणं नाही आणि मी एक कर्मचारी माणूस आहो, परंतु आपण एक बाबाचे सेवक आहोत. बाबाचे सेवक असताना आपल्या घरामध्ये जर एखादी कोणी जर आला तर आपण त्याला म्हणतो, ठीक आहे बा, तुम्हाला मदत करू. असं करता करता आता आपण सेवक असल्यावर कोणी ना कोणी आपल्या घरी येतात की हे बाबाचे सेवक आहेत, यायला कोणाचं काही लागत नाही, यायला कोणाचं काही चालत नाही, हे दारू बी पित नाही, यायला कोणाचा चिवडा बी चालत नाही. अशा प्रकारचं हे इलेक्शन असते. या वर्षीच्या इलेक्शनमध्ये असा विषय झाला, एका अनेकवाल्यासोबत आम्ही इलेक्शनमध्ये मदत म्हणून, चला बा, तू उभा आहे, तुला मदत करायचा विषय होता, परंतु आम्ही त्या याच्याकडून काही घेतलं नाही. तर इलेक्शन संपल्यानंतर सगळं संपलं. सगळं संपल्यावर आम्ही आता चला म्हटलं कुठंतरी जेवण करायला जावं. आम्ही एका हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो. त्याच्यात आम्ही तीनही सेवक होतो, अनेकवाला आमच्यासोबत कोणीच नव्हता. परंतु एक सेवकाचा मुलगा त्या हॉटेलमध्ये त्याच्या सजावटीचं काम होतं, तिथं बर्थडे, कोणाचा तरी वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसात त्याला ते डेकोरेट करायचं काम होतं. आणि डेकोरेट करायचं काम असताना तो आम्हाला दिसला. आम्ही त्याच्यासोबत बोललो. बोलल्यानंतर तो दुसऱ्या हॉलमध्ये होता, आम्ही दुसऱ्या हॉलमध्ये आम्ही जेवण करत होतो. बघा, आम्ही तीन सेवक जेवण करत असताना त्या सेवकाच्या मुलांनी, असा अनेकाचा नाही, तो सेवकाचा मुलगा होता आणि त्या सेवकाच्या मुलांनी आमचा व्हिडिओ काढला जेवण करत असताना. आमच्याजवळ काही नव्हतं, आम्ही गिलासही घेतले नव्हते. आम्ही बिसलरीच्या तीन बॉटल घेतल्या, चार बॉटल, त्याच्यात त्या बॉटलच पाणी पित होतो आणि जेवण करत होतो. त्या पोरानं आमचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ गावच्या ग्रुपवर व्हायरल केला.
आणि टाकला. आणि टाकल्यानंतर अनेकवाल्याच्या मनात इलेक्शन ते इलेक्शनच्या जागी त्याचा काही विषय नव्हता बघा. आणि त्याने तो ग्रुपवर टाकल्यावर बाकीच्या अनेकवाल्या सेवकाला असं वाटलं का येईन कोणाच्या तरी पैसे घेऊन हे जेवण करत होते, असा तो लोकांच्या मनात भावना. आणि त्यांनी त्या गावात, आमच्या गावामध्ये असा पसरवून टाकला की बा हे सेवक लोक अशा अशा पद्धतीचे कार्य करतात म्हणून. आणि नंतर ती गोष्ट पूर्ण गावात पसरल्यावर मला माझी चूक लक्षात अशी आली का परमेश्वरा, आपण कोण्याही माणसाला शब्द किंवा अनेकवाल्याला हा विषयात पडू नये आणि कोण्याही अनेकवाल्याच्या कार्यक्रमात म्हणा किंवा इलेक्शनमध्ये काही इन्व्हॉल्व होऊ नये. जर इन्व्हॉल्व झाला तर अशा प्रकारचे हे आपल्यावर बाब येते. म्हणून मी नंतर 3 दिवस परमेश्वराला या शब्दाची किंवा या जाणीवची माफी मागितली की बाबा, माझ्या हाताने ही चूक झाली की मी यानंतर कधीही कोणत्याही इलेक्शनच्या भानगडीत राहणार नाही किंवा कोणाच्याही गोष्टी करणार नाही. म्हणून सेवकांनी, मी तर सांगतो, आपण ध्येयाने एक परमेश्वर मानून कोणाचेही कार्य चांगल्या पद्धतीने करत असतो. आपल्या सेवकाला कोणाच्याही पैशाची किंवा कोणाही गोष्टीची गरज नसते आणि आपण त्याच्यात जात नसतो. परंतु अनेकवाले या गोष्टीचा खूप मोठा फायदा घेतात आणि आपल्या मार्गाविषयी लोक अनेकवाले मोठ्या प्रमाणात का बा हे सेवक असे करतात, तसे करतात, ह्याविषयी मोठ्या खूप चर्चा वाढवत असतात. मी नंतर बाबाला माफी मागितली आणि या विषयावर मी चूप बसलो आणि सांगितले की बाबा, मी असं कधी करणार नाही, यानंतर कोणत्याही इलेक्शनमध्ये मी राहणार नाही आणि कोणासोबत त्या बोलणारही नाही या विषयावर. बघा, अशी मोठी एक गोष्ट आमच्या गावामध्ये घडली. म्हणून सेवकांनी कृपा करून कोणत्याही सेवकांनी या भानगडीत कधी पडू नये. अनेकवाल्याच्या जर असेल तर त्याच्या त्याच्याच परीने होऊ द्यावा, आपण कोणी याच्यात धसू नये, असा मला एक अनुभव आला. मी एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सगळ्यांना माझ्या